हे आहे किनवट टुडे नेटवर्क. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. परिसरातील घडामोडीवर एक नजर, महाबातमी महाचॅनल. किनवट टुडे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहता किनवट टुडे न्यूज. काही ठळक बातमी. किनवट तालुक्यातील बोधडी बुद्रुक येथील महादेव संस्थानचे पुजारी अंकुश दशरथ काळे महाराज यांचे वय अंदाजे बहात्तर वर्षाचे आहे. ते आजही आपला संसार करून परमार्थ साधतात. त्यांचा व्यवसाय पूजेचे सामान विकणे, जसे माळी, हळद, कुंकू, अष्टगंध, चंदन भस्म असे पूजेचे साहित्य विकून ते व त्यांची पत्नी दोघेही आपले घर चालवून उरलेल्या पैशात ते पशुपक्षासाठी रोज धान्य पाण्याची व्यवस्था करतात. तसेच बोधडी बुद्रुक येथील महादेव मंदिरामध्ये दैनंदिन विधी विविध विधिवत पूजा कार्यक्रम ते संपन्न करतात. जसे हरिनामाचा गजर, यातून जनजागृतीपर कीर्तन ते करीत असतात. विशेष बाब म्हणजे माहूर तालुक्यातील माहूरगडावर वानरासाठी वर्षातून एकदा भोजनाची मेजवानी ते देतात. जवळजवळ तीन ते साडेतीन क्विंटलच्या भाकरी, चपात्या हे तेल लावून करून गडावरील विविध ठिकाणी ज्या ठिकाणी या वानरांचा वावर असतो त्या त्या ठिकाणी जाऊन त्यांना बोलावून त्यांना अन्न खाऊ घातले जाते. अशा प्रकारचा नाविन्यपूर्ण असा उपक्रम राबविणारे अंकुश दशरथ काळे हे महाराष्ट्रातील एकमेव उदाहरण म्हणून समोर येत आहे. आता उन्हाची चाहूल लागलेली आहे. जंगलातील पशुपक्ष्यांना जंगलातील पाण्याचे स्रोत आटल्यामुळे पाणी व अन्न मिळण्याचे झाले आहे. अनेक वेळा तालुक्यातील पत्रकारांनी याविषयी आवाज उठविला, परंतु वन विभागाच्या अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना जाग येत नाही. परंतु एक बहात्तर वर्षाचा वृद्ध महाराज पशुपक्ष्यांसाठी चारा व पाण्याची सोय करून देत आहे, हे शासनाने याची दखल घेण्याजोगी बाब आहे. लातूर जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी चाऱ्याची अडचण निर्माण झाली, दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली होती. या परिस्थितीवर मात करण्यासाठी आपल्या थोड्याशा का होईना निधीतून या पशुपक्ष्यांना चारा मिळावा या हेतूने गावातील काही मंडळीची साथ घेऊन जवळजवळ दोन ट्रक कडबा येथील पशुसाठी स्वतः महाराजांनी नेऊन दिला. बोधडी बुद्रुक येथील महादेव संस्थानमध्ये पुजारी असलेले अंकुश महाराज शिवरात्रीमध्ये दरवर्षी शिवलिंग अमृत ग्रंथाचे पारायण करतात. यावर्षी एकशे पन्नास लोक पारायणास बसले होते.
गुरुपौर्णिमेला दिंड्यातून आलेल्या जवळजवळ तीनशे ते चारशे लोकांना पुरणपोळी, रसपोळीचे चविष्ट जेवण ते घालत असतात. असे परोपकारी अंकुश महाराज जवळजवळ एकोणीसशे एक्याऐंशी सालापासून तर आजपर्यंत असे समाजाम समाजामधले विविध उपक्रम ते राबवित असतात. त्यामुळे हे महाराज या परिसरामध्ये एक चर्चेचा विषय बनलेले आहेत. Kinwat today news, Kinwat, Nanded.
माझं नाव अंकुश दशरथ काळे गोंधळी महाराज, बोधडी बुद्रुक येथे राहतो मी.
तुम्ही
मंदिरा मंदिरावर सेवक म्हणून राहतो, पुजारी. मंदिरावर रोज चिमण्याला खायला पायलीभर साळी लागतात, त्याचा मी सेवक आहो.
कुठं आहे मंदिर?
रेल्वे बांड्रीला आहे, रेल्वे बांड्रीच्या ह्याच्यामध्ये आहे.
गाव कोणतं आहे?
गाव बोधडी बुद्रुक. गावामध्ये दररोज पानपोई चालते, ढोराची पानपोई, माणसाची, हे जनसेवा म्हणून म्हणजे हातावले कार्यक्रम चालतात. महाशिवरात्री सोहळा पूर्ण गावाला वरण भात बुंदीचं जेवण होतं, ते कार्यक्रम राबला जातो. आषाढी पौर्णिमा गुरु पौर्णिमा म्हणून तो कार्यक्रम राबवला जातो. बीड जिल्ह्यामध्ये दुष्काळ पडला असे वार्ता कळल्यानं आम्ही दोन ट्रक कडबा लातूर जिल्ह्यामध्ये नेऊन वाटप केला. दरवर्षी एक नऊ वर्ष झालं माहूरला वानेरा करता पंगत तीन क्विंटलाची चपाती करून खाऊ घालता. हे नववा वर्ष माग पडला.
अजून काय करताय?
अजून आम्ही चिम धंदा करता, कशावरही कमाई करता.
तुमचा व्यवसाय काय?
व्यवसाय आम्ही पूजेचं साहित्य विकता, अष्टगंध, गोपीचंद माळा, रुद्राक्ष माळ, तुळशी माळा असे पूजेचं साहित्य विकता, पोटाला खाता, उरलेल्या पैशाचं निस्वार्थ परमार्थ पार पाडता. आम्ही दोघं नवरा बायको मिळून आम्ही धंदा करता.
बरं, केव्हापासून करताय?
हे एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून माझ्या हातावर हे कार्यक्रम चालू आहेत, आतापर्यंत चालत आहेत कार्यक्रम एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून.
बरं, माहूरला जे वन्य प्राणी आहेत त्या वन्य प्राण्यांसाठी तुम्ही जे काय भाकरी वगैरे करता,
हो, हा, तीन क्विंटल गहू घेऊन आम्ही त्याला दळता, नेऊन तेल लावून चपात्या करून खाऊ घालता त्याला. दरवर्षी एक पंगत देता. आज नऊ वर्ष झालं.
वानेर येतात का तुम्ही?
वानेर भरपूर येतात.
कुठे कुठे आहेत त्यांचे पॉइंट?
हा, अनुसयाशी दोन दोन टोळे आहेत. खाली कमानीला एक आणि वरी एक, दोन टोळ्या. तिथून निघाले की माहूरला शिखरावर, दत्ताच्या शिखरावर एक टोळी आहे. तिथून खाली गेले कमंडलूला एक टोळी आहे. तिथून पुढे आले की सर्व तीर्थाला एक टोळी आहे. तिथून पुढे आले की रेणुकाला एक टोळी आहे, रेणुकाच्या मंदिरावर. तिथून आले की मवाळ्याच्या तळ्यावर एक टोळी. असे एकूण आठ ते नऊ टोळ्याला आम्ही अन्न खाऊ घालतात दरवर्षी पंगत म्हणून.
चिमण्यासाठी जे तुम्ही सगळी सोय केलेली आहे, चिमणा, कावळे आणि जे काय पक्षी आहेत, चि बर चिमण्यासाठी
हो हो, चिमण्यासाठी चिमण्यासाठी त्याला मंदिरावर जेवायला पराती आहेत स्टीलच्या, त्याला खेळायला झोके, पिल्ले काढायला खोपे, आंघोळीला पाणी, पियायला पाणी. भोवतालून मंदिराला माझ्या काळामध्ये मंदिर झालेलं आहे. भोवतालून आम्ही देवळ्या केलेल्या आहेत चिमण्याला घरटे करायला
जे दिंड्या येतात, हा, तर दिंड्यासाठी तुमचं काय नियोजन असते?
दिले येतात. हा, त्याला येण्या जाण्या तिकीट खर्च देता आणि प्रत्येक माणसाला गडी राहावं की बाई राहावं दीडशे रुपये हिसाबाने त्याला मानधन म्हणून देता आम्ही, त्याची मजुरी म्हणून, आणि या जायचं तिकीट देता.
जेवणाची सोय
हा, जेवणाची सोय भरपूर, वरण भात बुंदी चपाती त्याला कार्यक्रमाला जेवायला दीडशे रुपये मजुरी म्हणून त्याला प्रत्येकाला मानधन देता आम्ही, या जायचं तिकीट आणि दीडशे रुपये मानधन.
काय करता जेवणाला? हे सगळं कुठून पैसे आणतात तुम्ही?
आम्ही धंदा करता नवरा बायको, खेड्यापाड्याला जत्रा बाजार करता आम्ही पैसे कमवता, हे पूजेचं साहित्य विकून आणि उरलेले पैसे पण निस्वार्थ परमार्थ करता, पैसे ठेवून घेईना, पोटाला खाऊन उरलेले पैसे परमार्थ करता आम्ही.
बर, देणगीच्या स्वरूपात कोणी देते का तुम्हाला?
नाही, एक रुपया मागत नाही आम्ही कोणाला. आमच्याकडे धंदा चांगला, या धंद्यावर कमाई करून आम्ही परमार्थ करता.
सांग,
हा, चंद्रापूरला यात्रेला, महाकालीच्या यात्रेला जत्रा जात होती आणि अजून बी जाते. त्या काळामध्ये माझ्याकडे त्याच्या फोटो आहेत. आम्ही आम्ही रेल्वेला पाणी पाहिजे होते, संत्र मोसंब्या केळं हे वाटप करीत होते, गाडी रुकवत होते. गावातले लोकांचा मला पाठिंबा होता. ते पाणी पाणी पुरवठा आम्ही बाया रोजगारी लावून पाणी भरायचं आणि चंद्रापूरच्या यात्रेला बारा बारा चोवीस वर्ष आम्ही पाणी पाजवलं.
कुणाला?
चंद्रापूरच्या यात्रेला रेल्वे गाडी उभा करायची तिथं स्टेशनमध्ये, जाऊ द्यायची नाही, हवा सोडून द्यायची, इतक्या लोकांना जनतेला पाणी पाजवायचं, तेव्हा मग गाडी जायची.
अच्छा,
असे परमार्थ बिन निस्वार्थ माझ्या हातावर भयानक झाले. टीव्हीला येतात माझ्या हातावरले कार्यक्रम.
आता उन्हाळा चालू आहे, शासनानं बरेचसे प्रयत्न करूनही या ठिकाणी टँकर चालतात, तर तुम्ही काय केलं पाण्यासाठी?
उन्हाळा चालू आहे.
काही करता का काही?
हा, पाण्यासाठी आम्ही गावामध्ये बोधडीमध्ये ढोराची पानपोई, हौद आणि माणसाची पानपोई चालवता आम्ही कंटिन्यू. थंडगार पाणी, बर्फासारखं पाणी मिळा. तिथली पानपोई चालत असल्यानं माझी काही इच्छा पूर्ण होईना गेली तर चिखली फाट्याला अजून एक पानपोई टाकली कालच्या शिमग्याच्या दिवशी चिखली फाट्याला. आता दणदणीत तेही पानपोई दोन पानपोया चालवल्या.
बरं, तुम्ही हे सगळं करता,
हा,
शासनाकडून काय तुम्हाला काय व्हावं असं वाटतंय?
आतापर्यंत आम्हाला एक रुपया मिळाला नाही. मी चंद्रापूरच्या यात्रेला पाणी पाजवलं सर, तर आमच्या गावातले गँगवाले काय म्हणले, तुम्ही महाराज चला म्हणजे किनवटला, तुम्हाला आम्ही पाच लाख रुपये काढून देता साहेब, झेंडा दाखवा यायले. मी म्हणलो मी परमार्थ केलं सोडून दिलं, मी ते विकणार नाही आणि मी पैसे घेणार नाही. नाही घेतले आम्ही पैसे.
नाही नाही, शासना आता हे शासनाकडून पाणी पुरवठा करावं, सगळ्यांना लोकांना पाणी पाजावं, याबद्दल शासनानं काय करावं असं तुम्हाला वाटते?
हो, शासनानं मला काहीच नको, हे फक्त हा हा जनतेसाठी असलेच करावं म्हणूनच माझा उद्देश आहे की टीव्हीवर द्यावं, शासनानं करावं आणखी भाविक भक्तानं करावं, हे कार्य करावं, अशी माझी इच्छा आहे.
तुम्हाला नाही हो, जनतेसाठी. हं. तुम्ही जे सगळं निस्वार्थपणे करता,
निस्वार्थपणा करतात, जनतेने बी करावं, शासनाने बी करावं, पाटील पांड्यांना करता, भाविक भक्तानं सुद्धा हे कार्य करावं, निस्वार्थ कार्य.
हं. हा, तर जनतेला काय तुम्ही सांगू इच्छिता? जन
हे हे सांगणं की हे कार्य करतो, आत्मदेवाची सेवा करा. जनतेला आम्ही काय सांगू शकता की आत्मदेवाची सेवा करा, तुम्हाला जमलं त्या परीनं. पशु पक्षी ढोर गोर आणि मानव ह्याच्यामध्येच देव आहे, दगडामध्ये देव नाही, ह्या मानवामध्ये देव आहे. आमची इच्छा आहे की बाबा जनतेची सेवा करा, परात्म्याची सेवा करा. मी करालो तुम्हाला पटते का बघा, तुम्ही बी हे सेवा करा, शासनानं बी करावं आणि जनतेने बी करावं, अशी माझी इच्छा.
आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि या ठिकाणी किनवट तालुक्यामध्ये भरपूर जंगल आहे.
झाला जंगल आहे. हो
आता फॉरेस्टच्या लोकांना त्यांचं काम आहे की या ठिकाणी जे जंगली प्राणी आहेत, पशु आहेत, पक्षी आहेत, यांना पाणी पुरवायचं काम शासनाचं आहे, परंतु आतापर्यंत ते करत नाही.
हो हो, शासनानं करावं
तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये काय?
आणि नाही करावं, एक बोर पाडावं जंगलामध्ये, मोठे हौद बांधावं आणि प्राण्याला पाणी पाजव. काय नोकरी करायली मग तुम्ही? शासन रान प्राण्याची सेवा करणार, पाणी पाजवणार, तर नुसतं जंगलच सांभाळाले का? हे असा माझा उद्देश आहे. जंगलामध्ये तुम्ही बोर पाडा, दोन हौद बांधा, रान प्राण्याला पाणी पिऊ द्या, हे तुमची नोकरी होय. मग नुसता जंगल सांभाळून त्या नोक त्या नोकरीत काय बरोबर आहे? नुसती पगार घ्यायची काय? असली सेवा चालवा, हे असा माझा उद्देश आहे.
हे आहे किनवट टुडे नेटवर्क. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. परिसरातील घडामोडीवर एक नजर, महाबातमी महाचॅनल. परिसरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा किनवट टुडे न्यूज.